आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
15 ते 20 फुटावरून कोसळणाऱ्या मणचे येथील व्याघ्रेश्वर मंदिराजवळील धबधब्याचं नयनरम्य दृश्य पर्यटकांना खुणावत आहे.
ओ देखो बाबू देखता है तुमको.
आणि खूप सुंदर धबधबा आहे आणि चांगल्या रीतीने इथे आपण आनंद त्याचा घेऊ शकतो.
देवगड तालुक्यात मणचे या गावात हा व्याघ्रेश्वर धबधबा आहे. येथे शंकराचं मंदिर असून हे एक जागृत देवस्थान आहे. इथे शिवशंकराचं स्वयंभू शिवलिंग आहे. कासार्डे विजयदुर्ग हायवेवरती मणचे तिट्यावरून आज धबधब्याच्या मुख्य प्रवाहाकडे जाण्यासाठी 6 किलोमीटरचं अंतर आहे. मार्गावर अगदी रस्त्याच्या बाजूलाच हा व्याघ्रेश्वर धबधबा आहे. सहज गाडीतून जातानाही या धबधब्याचं दर्शन होतं. मूळ मणचे गावात असलेले हे ठिकाण अतिशय निसर्गसंपन्न आणि शांत अशा वातावरणात आहे. सभोवतालची गर्द आमराई, डोंगरातून वाहत आलेला धबधबा आणि शिवशंभूंच्या वास्तव्यामुळे या ठिकाणाला एक वेगळंच सौंदर्य प्राप्त झालं आहे.
आता आपण आहोत मंचा येथील धबधब्यावर. या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहे ते पर्यटक येत आहेत. देवगड तालुक्यातला हा एक निसर्गरम्य आणि खूप सुंदर असा हा धबधबा आहे आणि या ठिकाणी दरवर्षी खूप मोठ्या संख्येने जे आहे ते पर्यटक येत असतात आणि या ठिकाणी धबधब्याचा जो आहे तो आनंद घेत असतात. आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी फेसाळलेला हा धबधबा आहे आणि खूपच या ठिकाणी येणारा जो पर्यटक आहे तो खूप आनंदाने आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आनंद व्यक्त करताना आपल्याला दिसत आहे. कोकणसाद लाईव्हसाठी नागेश दुखंडे, देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.